आज आपण पाहूया अतिशय पौष्टिक हुलग्याचं कढण. तर हे जे आहे ते मसूर आहेत आणि हे जे आहेत ते हुलगे आहेत. हुलगे म्हणजे काय तर कुळीथ. तुम्ही जर कोकण साईडचे असाल तर तुम्हाला कुळथाचं पिठलं हे माहीतच असेल. तर आपण हुलग्याचं कढण बनवण्यासाठी इथे हुलगे मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उपसून त्याला एक दिवस मोड आणून घेतलेले आहेत. कुकरला मी 2 शिट्ट्या काढून घेतल्या आहेत आणि त्यातले थोडेसे हुलगे मिक्सरला बारीक करून घेतले आहे. इथे मी बिडाची कढई तापत ठेवले आहे. त्यामध्ये टाकला आहे ठेचलेला लसूण आणि एक मीडियम साईजचा कांदा, टोमॅटो. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये टाकायचं आहे मालवणी लाल तिखट, हळद आणि मीठ. त्यानंतर बारीक केलेले हुलगे आहेत ते ह्यामध्ये टाकायचे आहे. अंदाजाने पाणी टाकायचं आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. एक दणदणीत उकळी आली ना की ह्यामध्ये कोकम आणि एक छोटासा गुळाचा खडा टाकायचा आहे. हे हुलग्याचं कढण चवीला खूप छान लागतं आणि पौष्टिकसुद्धा आहे. तुम्ही सूप म्हणून सुद्धा पिऊ शकता आणि भातावर सुद्धा घेऊ शकता. नक्की ट्राय करा. एन्जॉय.